मस्त रात्री भिजत घातलेले असे मस्त फुलून आलेत चणे. मस्त पैकी चणे भिजवूया. मीठ, हेल्दी हेल्दी उकडवलेली चणे.
काय बनवणार आहेस?
मी बघशीलच, एकदम सुंदर आणि मस्त timepass नाश्ता. रात्री भिजत घातलेले चणे आणि हे गरम थोडेसे करून घेतले.
काळे चणे, पांढरे चणे.
10 मिनिटात होणारी इझी रेसिपी. ये इकडे मनवी.
वाव.
अरे मस्त चणे खातोय. चला इकडे या आता. झटपट होणारा नाश्ता, timepass नाश्ता आणि ते पण हेल्दी. म्हणजे नाही, काहीच हात लावूच नको तिकडे माझ्या आई. ह्याची टेस्ट सुंदर येते. Pink salt, pink salt. मस्त. <laughs> भाऊ वास बघ किती यमी यमी मस्त सुटलाय.
हे बघ. <laughs> ऐ ऐ ऐ.
मनवी.
मनवीमध्ये मिरची नाही टाकत आहे, आपल्या दोघांमध्येच टाकले. चलो, वाव, किती सुंदर दिसतोय बेबी. चलो माझ्या बेबीला, baby healthy healthy, <laughs> very good माझ्या बेबी.
हम्म.
हाताने खाणार तू?
हम्म.
ओके, मनवीला हाताने खायचं.
हम्म. चालेल, मजा.
कसं वाटलं चटपटीत हेल्दी timepass नाश्ता बीचवाला, पण तो अनहायजेनिक असतो, मी बनवलेला हायजेनिक आहे.
मस्त. बीचवरचा नाश्ता फुल. बीचवाला नाश्ता एकदम मजा. हम्म. मस्त.
वाव, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल आणि अजून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, प्लीज मला सपोर्ट करा. Thank you.